तर मित्रांनो, आता सकाळ सकाळ आम्ही क्रिकेटची प्रॅक्टिस करतोय. हे बघा,
बॉल आहे. 5 बॉल.
हे बघा,
ए लास्ट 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 बॉल.
कैलास नाचरे बॉलिंग करतायत, बघूया.
लास्ट लास्ट आहे.
तुके कॅच झेल.
तिकडे गेलं तर कोण तिथे इकडून तरी असं तिकडे गेला.
हो बघा बॉलर बघा कोण आहे. तुके थांब माणसाले, तुके थांब माणसाले.
हो का सू
मू का सू हूँ? अरे हा हूँ, ये हूँ.
तंदुरी.
हा तंदुरी जाडी आहे.
तंदुरी तंदुरी लंडुरी आहे.
अरे चिकन चिल्ली आली.
अरे ऍक्टिव्ह आणि एमटी ला घेऊन या.
<laughs> चला टॉस बघा कसा होतोय.
भाऊ पाडला.
चला टॉस बघा, लादी उडवतोय.
आपला पांढरा पाहिजे, आम्हाला पांढरा पाहिजे. ए पांढरा.
टॉस टाइम आता होत आहे. दोन्ही अंपायर रेडी.
पांढरा
<laughs> हे पांढरा.
पांढरा आला, प्रत्येकाला पांढरा आलाय, पांढरा आलाय, पांढरा हा, पांढरा आलाय, पांढरा.
पांढरा झाला किती झाले? पांढरा आहे, पांढरा आहे. 3 टक्क्याने जास्त आहे.
हा पांढरा आलाय, पांढरा आलाय,
मी एक आला असता तर मी
काला
पांढरा
मान्य करत असता, पण हा तिन्ही आले.
पांढरा जाय
पांढरा आहे, जा ए जा.
जा घेऊन, हे घेऊन टाक चल.
चौका कुठे आहे?
जाय फिल्डिंगला.
चौका
हे बघ चौके सगळे आहेत चौके, सगळ्यांची ठासून मारायची.
हा हा बरोबर आहे.
अरे याला मधीच ठेव ना, ते झाडाला टेकून ठेव.
कोण खेळतोय का मी गेलो?
चला मॅच सुरुवात होते. हे टप्पा आवड आहे ना.
त्याने चौका जाणार नाही वाटतो.
<laughs>
जाल जाल गण्या.
गण्या आधीच होप सोडतो साला, नाही ते काय.
फक्त चौके ना चौके जातील तोच ना.
ए चौका हॉट आहे यार.
हा काय यार, कडक कडक कडक. एक फोर आहे चल.
शुभमला वाटतं काहीतरी त्याचा. <laughs>
तो बॉल पण आणायचा आणलाय बा.
तुला माहित आहे माणूस आहे मागं पाहून.
तो असा करता होय.
आमचा हिटर बघा, तो कराम नात्रे भाई.
आता जातोय बॅटिंगला. आई
<laughs>
मगाशी तिकडे घरात आला आणि बोललो मी 2 नंबरला इथं उभा राहिलोय.
आता ये स्ट्रेटला मार करण.
हो आउट होईपर्यंत आहे.
पवन आपल्यात आहेस तू.
4 ओव्हर. आउटच पर्याय नाही.
<laughs>
4 ओव्हर, 4 ओव्हर गण्या, 4 ओव्हर ठिकाणी याला.
हे आता पहिला आउटच पर्यंत दे रोहित.
कसले आउट होईल?
ये गाडी बाई
अरे बॉल येतो पण.
<laughs>
रोया रोया
खाटके आहेस तू.
अरे ढेंगात ना बॉल जातोय.
काय झाला? ये बघ, ये बघ, आबा आबा भेटला.
चौका मार. हा हवा लागला. आता आता काय आपणच आहे आतमध्ये, दुसरं कोण येणार आहे?
ये काय जायला.
<laughs> आमचा हिटर बघा आलाय,
हे ता मी अरे
गेला आहे आमचा हिटर गेला झिरो वरती.
हा कशाला आलेला?
<laughs>
ए, जा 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 पिल्लू.
जा जा वैभव जा.
चला हाय ती लास्टला उतरतो.
हा मिल तू लास्टला उतर.
बॅट मला चांगली भेटली नाही.
सांगायला पक्या बॉक्सला.
हा
ए बॅट मला चांगली भेटली नाही रे, म्हणून
अरे मी याला काय अरे कुठल्याच कामात नाही.
टॅप मारतात.
मी हाय अजून हाय पक्या.
एक गेला. ए एक मार.
ओव्हर वरती नाही आउटच नाही.
वाव,
हे आउट झाला रे.
अरे सोडला त्या,
आउट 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 आहे पक्या.
अरे आउटच पर्याय नाही म्हणून टप्पा आउट.
अरे सोडला ना त्या. वैभव खालून खालून खेळ.
4 कुठं आहे?
मार.
नो काय या लेवल नाही आलाय.
वैभवने असा मारला बघ.
असा मारला.
ए ए रिव्ह्यू घे, रिव्ह्यू.
ए या लेवल नाही आलाय. नो आहे नो आहे नो मार. अगो बाय ये शॉट आहे यार, शॉट आहे.
अरे वा, दोन चौके झाले, दोन चौके झाले, दोन.
चाल.
ए आपल्याला तीन पण काफी आहेत.
ए आवे अजून बाकी.
हा अजून कुणाला पण घे आपले. बाग शॉट बाग
शरद कसला कॅच पकडला, चौका गेला. अजून एक मार रे वैभव, सुमित एक मारील.
घे.
मार.
नाही नाही आरामात खेळ, आरामात खेळ. अरे वाव बॉलिंग आहे यार. ए आरामात खेळ, आरामात खेळ.
ते आपल्याच बॉलिंग ही स्पीड
ए बॉलर चेंज कर. आय हा खतरनाक बॅटिंग आहे रे.
बिल्डिंग भाई.
हात
यार रोहितला क्रॉस कर फक्त काय लागतो.
काय कशाला खेळतो लवड्या?
याला आरामात खेळणं, 2-3 बॉल डॉट झालं तर चालेल. ओव्हर हे बाय कसं याला बॉल कुठला तरी चालेल. काय ना चौका.
चौका रे, ए चौका रे.
हा चौका.
काय माधून त्याला आरामात खेळ.
इथं आम्हाला फक्त बॉक्स टाईप खेळायचा, फास्टर नाही खेळायचा आहे.
मी आलाय तर थांबून खेळ ना बघून.
दोन पाहिजेत माग्या, दोन.
अरे
मस्त कडक इक्वल मांग्या, इक्वल. हा बॉलच तसा होता, मारण्यासारखा होता बॉल.
मस्त टप्प्यात आलेला बॉल. टॅपी मारा मस्त.
मांग्या स्लो स्लो, एक पाहिजे अजून.
मी आला लोक टॅप नव्हतं पण असतं बसत.
Fast bat.
टप्पा घ्यायचा माणसा.
अरे त्याला जपली.
अरे यार,
एक नंबर
शुभम आहे, शुभम.
आणि अजून कमले आहे ना बघ, कमल्या.
एकच बॉल पाहिजे यायला फक्त.
ए संजय दा,
बरोबर आहे, फक्त एक राहिलाय.
ए ए पहिला पुढं.
नाही नाही नाही, खेळ खेळ खेळ.
अशा प्रकारे मित्रांनो आम्ही पहिली मॅच जिंकलो आहे. आम्हाला मारायचे ते 3 4 आणि आम्ही एक गडी राखून हा सामना जिंकलेला आहे. आणि आता तुम्ही हरणाऱ्यांची तोंड बघू शकता. मॅच हरण्याचं मुख्य कारण म्हणजे हा माणूस आहे, हा हर्ष, हा प्लेअर आहे.
त्याला पैशावर ठेवाय, पैशावर ठेवूया पळाला.
आता हरणाऱ्यांची तोंड बघूया मित्रांनो, या माझ्या मागून या, हरणाऱ्यांची तोंड बघूया. हा हा लय उडत होता आधी.
शी यार.
चला चला, हा एक हे याला बॉलिंग,
एवढ्या मस्करी
याला
हे ह्याला बॉलिंग देऊ नका,
ए उसको बोल, मस्करी मत ले.
थांब ना जरा, एकच बॉल टाकू दे ना लावडं.
ह्याला बॉलिंग देऊ नका.
नाही, पाक्याला बॉलिंग.
तू जा ना, तू जा ना.
ऐका माझं,
भाई चिकन चिलीची हे आहे.
हरता हरता वाचलं सांगतो.
अरे ह्याला बॉलिंग नका देऊ.
ए, 100 100 बॉल आला तुमच्या जास्त आहेत ना दोन, मग ठीक आहे ना.
बरोबर. मग आमच्या जेवढं तेवढं तुम्हाला काढायला लागतील, मग तर कसं का?
प्लेअर आहेत तेवढं बोलायचं.
नाही नाही नाही, मग त्यातलं प्लेअर घ्या अर्धा तुमच्या.
ए 50-50 ठेव.
नाही.
500 500.
हे 500 रे 500.
एक दोघांना, एक दोघांना लावलं.
आता मित्रांनो आता जो सामना होणार आहे त्यासाठी 500 रुपयाचं प्रथम पारितोषिक असणार आहे. 500 रुपये, 500. त्याच्यामुळे आता सगळे चिडून खेळणार आहेत.
ए मग जा फिल्डिंगला.
फिल्डिंग अरे काय यार, तू इज्जत घालवतो माझी.
ए तीन तरी चौकेट.
500 रुपयाची मॅच आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे पहिला विकेट पहिली लागलेली.
काय आउट कुठे ए? अरे मागणं लागलाय, मागच्या याला लागलाय.
इथं लागलाय बॉल.
आउट आहे.
अरे मागच्या स्क्रूला.
ए ए
अरे
अरे इथं लागून इथं लागलाय.
आउट आहे, खुर्चीला पूर्ण आउट आहे,
लागला इथे. अरे चाला रे इथं
आउट आहे, आउट आहे.
काय वाजू लागलंय? अरे कुठं पण लागू दे, आउट आहे. खुर्चीला कुठं पण लागू दे. अरे खुर्चीला कुठं पण लागू दे.
पुढं लागून गेला.
त्या बॉलला पहिली चीड.
अशा प्रकारे कोंबडी 11ला लागलेला पहिला धक्का शरदच्या स्वरूपात.
लोंबडी आला मी याला डुक्कर इले म्हणा आहे.
0 वर 1 बॉल 0 रन. आता आले आहेत कैलास बाबाजी नाचरे
अरे देत आहे त्याला मारायचा मस्त देत बॉल होता.
आणि बॉल वाईड होता. ए 2 टप्पा नो आया, 2 टप्पा नो आहे.
नो
बघा मित्रांनो, 500 रुपयासाठी माणूस कितीपर्यंत खाली पडू शकतो ना, याचं उदाहरण आहे आमचा कैलास नाचरे. म्हणजे <laughs>
ए ना, टॅप घे, टॅप घे.
टॅप घ्या, टॅप घ्या रे.
दोन मारलं तर नाही जात त्यांच्यात मॅच नाही होत.
दोन नाही माहित ते.
त्याच्या हुले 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 माझा स्वतः तुले.
सगळे हुले आहेत तिकडे.
हे
फास्ट टाकायला लागलाय बा आता बॉलची स्पीड बघ कुठं.
सगळे चिडके आता ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि चिडक्यांचा राजा प्रकाश पांडुरंग मिशाळ जांभूळने अशा प्रकारे परत एकदा संघाला नाराज करताना. आणि आता कोंबडी 11 संघाचा एक चौकार, 4 रन झालेले आहेत. 4 रन झालेले आहेत, 2 विकेट गमावलेले असताना 4 रन. भास्कर नाचरे स्ट्राईकवर, बॉलर करण मिशाल. खूप चांगल्या प्रकारे खेळून काढलेला चेंडू. सूजबूज बरी बॅटिंग बघू शकताय तुम्ही आता. आणि हा मारलेला बघूया मित्रांनो, आता सगळे चिडके ऍक्टिव्ह झालेले आहेत. आता ह्यांना पण माहित नाही बाउंड्री कुठून कुठपर्यंत आहे, तरी जाऊन बोलणार चौका आहे म्हणून
दोन तरी पोला चौका बरोबर
ना. आता टीम मधले असे पण प्लेअर असणार ज्यांना माहित नाही बाउंड्री कुठून आहे, पण जाऊन चिडणार चौक्यासाठी.
बारा जरा कबूल केला तो जावायला, पण 500 रुपयाचा सवाल आहे बाबा.
चला 2 चौके झाले ना. आता आमचे झाले 4-4 8 रन झालेले आहेत 2 विकेट नंतर. 500 रुपयाची मॅच आहे मित्रांनो, त्यासाठी हा हर्ष फक्त बॉल आणायच्या लायकीचा आहे, बाकी काय नाही. कुणाला
हर्षला हर्षला.
ना हर्षला आम्ही विकत घेतलाय. कोंबडी 11 संघाचे 2 चौके.
रोहित घाबरला होता, रोहित घाबरला होता रे, घाबरला रोहित घाबरला होता त्याला.
टीमसाठी फायदेमंद.
बघ असा मारला पाहिजे होता तुला मागे तिथं तू पाक्या होता तेव्हा.
अबं पैसे फिरलाय तुमचा कॅप्टन फिरला यावेळेला. पैसे द्यायचे वाचलं तर.
ओ हे.
त्याला बाहेर झालं बॉल.
हो हो.
इकडे जाऊ दे जरा. इकडेच मारवायचं बरोबर जातो.
ए घे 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 घे. गेला गेला लागला. मेलो काय एक विकेट नाही घेऊ शकतो तुम्ही.
अरे हात टाकायचा होता, ऑफ टाकायचा होता एक चांगला.
ए 500 रुपयाची मॅच आहे, विसरू नका.
ए घर
ए पाबक अजून हलतोय झाड, झाड अजून हलतोय,
अरे त्यानं बॉल इथं पकडला.
झाड अजून हलतोय.
नशीब मला पकडला तो तरी.
हे काय पहिली इनिंग समाप्त झाली आहे आणि पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर 5 बाउंड्री मारलेल्या त्यांनी, 5 बाउंड्र्या, आणि त्यांना जिंकण्यासाठी 6 बाउंड्र्या.
तुझी बॉलिंग आहे तुकिया, तुकिया बॉलिंग बादा.
तुझे बॉल बघ शी टाकतोय. आता तुझ्या एकटाच मारेल सा. पाणदाकच मार. हे सिरीज आहे सिरीज. अरे कधी सकाळीच बोलाय सकाळी. हे चौका हे डपटला नाही, हे डपटला नाही, डपटला रे डपटला. हा हे डपटला. हे शरद डपटला नाही बॉल.